म्हसावद तालुका जिल्हा जळगाव. आमच्या ज्ञानोदय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय म्हसावद येथे आज दिनांक बारा एक दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती तसेच युवक दिन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष माननीय श्री पंकजदादा साळुंके हे असून प्रमुख पाहुणे प्राथमिक विभागाच्या माननीय ताईसो श्रीमती दीपाली पाटील व माननीय श्री शुभमदादा पाटील हे होते. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या कार्याला उजाळा राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या वेशभूषा गीत सादर केले. अध्यक्षीय भाषणातून आजच्या समाजाला प्रेरक राजमाता व स्वामींचे विचार केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नितीन चव्हाण सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती सोनाली मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आयोजक आर बी जोगी सर होते.